नमस्कार मित्रांनो, welcome back to my new blog. खूप ऊन आहे आमच्याकडे, गरमी खूप होते, तर आम्ही जाणार आहोत नदीवरती. चला तर मग आम्ही चाललोय केळगी नदीवर. इकडून आता त्या साईडला जाऊ, लेफ्ट साईडला. त्या साईडला हे स्टेशन आहे, राजापूर रेल्वे स्टेशन. तर आम्ही पोहोचलोय फायनली नदीच्या इकडे. या आमच्या बाईक आहेत, एक, दोन. हे वाहतं पाणी आहे, त्यामुळे पूर्ण त्या पाण्याच्या दिशेने जायला होते. पकडतात ती लोक मासे. मी पुढे जात नाही जास्त, कारण की पाण्याचा प्रवाह जास्त आहे. लोक पोहायला चालत. आता आम्ही आलोय खालून पाण्याच्या तिकडून, आणि इथे बघा इकडूनच हा रस्ता आहे मागे, आणि रस्त्याच्या साईडलाच हे बघा इकडे करवंदाची झाडी आहे. इकडे करवंद आहेत पण कच्ची करवंद आहेत. हे बघा, तिकडून आलो नदीवरून, आणि इकडे बघा नाश्ता चालू आहे, वडापाव मस्त गरम गरम आहे. जा तू घे जा. आणि या साईडला इकडे आमच्या घरी जाण्याचा रस्ता आहे. इकडे आतमध्ये काय इथे बाईक पार्क केलेल्या चाललंय वरती डोंगरावरती. मी आता अजून खालीच आहे, बाकीचे ते बघा वरती पोचले. पण खूप छान वाटतंय. इकडे करवंद काढायला चाललंय आणि यांचं इकडे टाइमपास चाललाय. आणि मागे बघा काय चाललंय, छोटंसं एक झाड आहे, त्याच्यावर दोघे दोघे जण आहे. आणि हा करवंद जमा करतोय. पण एक समोर आहे ना तिकडे राजापूरचं रेल्वे स्टेशन आहे, ते इकडे समोर आहे. आणि इथेच आमची इकडे इकडे आतमध्ये इकडे घर आहेत. दोघे जण होते, अजून हा एक चढलाय खाली. इकडे बघा ही आजी आहेत, म्हशी आणल्यात चरायला. हे पण करवंद काढायला चालले.
अशक्य सुंदर Kokan.
मस्त वातावरण आहे बघा. आणि हा इकडे सनसेट. आणि इकडं हे आंब्याचं झाड आहे. एक तरी भेटल काय, एकाचा पण नेम नाही आहे. एक पाडला, दाखव बघू.
हा आंबा आहे.
किती वेळ झाला असेल आपल्याला इकडं?
तास, दीड तास.
एक दीड तास झाला आहे. सूर्य पण झाला मावळला पूर्ण. आणि आम्ही करंदा शोध शोध शोधलेला, करंदा आम्हाला काही भेटली नाही, काही नाही. करंदा आहेत पण ते पूर्ण हिरवे आहेत. जी हिरवी करवंद आहेत ना त्याची चटणी बनते, तर ते खाऊ शकतो. पण ते आम्ही घेऊन नाही जात, जेव्हा पिकणार तेव्हा आम्ही खाणार, घेऊन जाणार आहोत. आणि आता आम्ही चाललोय घरी. आता आम्ही पोचलेलो घरी. हे बघा, मस्त मजा आली, फुल एन्जॉय.